नमस्कार. आज आपण एका अशा आध्यात्मिक क्रांतीबद्दल बोलणार आहोत ज्याने समाजाला शस्त्रांनी नाही तर चक्क काव्य आणि संगीताने बदलून टाकलं. हो, ही गोष्ट आहे भक्ती आणि सुफी संतांची.
पण एक प्रश्न मनात येतो नाही का, की फक्त कविता आणि गाण्यांमध्ये अशी काय ताकद होती की त्यांनी त्या काळातल्या कठोर जातीव्यवस्थेला आणि कर्मकांडांना थेट आव्हान दिलं? चला तर मग ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ही जी भक्ती आणि सुफी चळवळ होती ना, ती एक प्रकारची क्रांतीच होती खरं तर. पण ही क्रांती कुठे रणांगणावर नाही लढली गेली, ती लढली गेली लोकांच्या मनात, त्यांच्या विश्वासाच्या पातळीवर, आणि तिने त्यावेळच्या कठोर अन्यायकारक सामाजिक नियमांना थेट आव्हान दिलं.
आता ही क्रांती नेमकी कशी होती हे समजून घेण्यासाठी आपण कर्नाटकात जाऊया. तिथे दोन महत्वाचे संत होऊन गेले. एकाने संगीताला आपलं शस्त्र बनवलं तर दुसरा चक्क एक योद्धा होता.
हे बघा, पुरंदरदास आणि कनकदास दोघंही सोळाव्या शतकातले. आणि गंमत म्हणजे काय की त्यांचे जीवनकाळ बरेचसे एकाच वेळी होते. म्हणजे बघा, एकाच वेळी त्यांचे विचार समाजात पसरत होते आणि यामुळेच एक मोठी सामाजिक चळवळ उभी राहण्यास मदत झाली.
तर सगळ्यात आधी बोलूया पुरंदरदासांबद्दल. त्यांना कर्नाटक संगीताचे पितामह म्हटलं जातं. पण ते फक्त एक संगीतकार नव्हते, ते होते एक समाजसुधारक. त्यांनी आपल्या कीर्तनांमधून, आपल्या गाण्यांमधून समाजातल्या चुकीच्या रूढींवर आणि दांभिकतेवर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी विशेषतः बाह्य कर्मकांडांवर म्हणजे दिखाव्यावर खूप मार्मिक टीका केली. त्यांचा एक विचार आहे, तो ऐकला की सगळं स्पष्ट होतं. ते म्हणतात, मन शुद्ध नसेल तर फक्त शरीर स्वच्छ करून काय उपयोग? हे अगदी त्या बगळ्यासारखं आहे जो पाण्यात एकदम शांत उभा असतो, जणू काही ध्यानच करतोय, पण त्याचं खरं लक्ष असतं माशांवर.
आता येऊया कनकदासांकडे. त्यांची गोष्ट तर फारच वेगळी आहे, अगदी नाट्यमय आहे. ते मूळचे एक पराक्रमी योद्धे होते, एक स्थानिक प्रमुख. पण एका युद्धात त्यांना एक जखम झाली आणि त्या एका जखमेने त्यांचं अख्खं आयुष्यच बदलून टाकलं. त्यांच्या आयुष्यातला हा जो बदल आहे तो आपण तीन टप्प्यांमध्ये बघू शकतो. पहिलं म्हणजे युद्धात जखमी झाले, त्यानंतर त्यांच्या मनात एक प्रकारची विरक्ती आली आणि त्यांनी सगळ्या सांसारिक सुखांचा त्याग केला, आणि तिसरं म्हणजे त्यांनी स्वतःला पूर्णपणे भक्ती मार्गाला वाहून घेतलं आणि याच कारणामुळे ते पुढे कनकदास म्हणून ओळखले गेले.
तर बघा, एकाने संगीताचा मार्ग धरला, दुसऱ्याने युद्धाचा मार्ग सोडला, पण दोघांचं ध्येय एकच होतं. दोघांनीही जातीव्यवस्थेला कडाडून विरोध केला. ढोंगी दिखाऊ भक्तीचा त्यांना प्रचंड तिटकारा होता आणि दोघांची शिकवण अगदी सारखी होती. खरी भक्ती ही कोणत्याही बंधनात अडकलेली नसते.
आता आपण वेळेत थोडं पुढे जाऊया, साधारण दोनशे वर्ष, आणि एका अशा संताविषयी जाणून घेऊया ज्यांच्या आयुष्यात या सगळ्या विचारांचा संगम झाला होता, ज्यांनी वेगवेगळ्या धार्मिक परंपरांमध्ये एक पूल बांधण्याचं काम केलं.
त्यांचं नाव होतं शिशुनाळ शरीफ.
एकोणीसाव्या शतकातले एक असे संत ज्यांच्यासारखे दुसरे कोणी नव्हते. त्यांचे जीवन आणि त्यांची शिकवण म्हणजे जणू काय अनेक आध्यात्मिक मार्गांचा एक सुंदर संगम होता. आता शिशुनाळ शरीफ यांच्यावर इस्लाम, वीरशैव आणि वैदिक या तिन्ही परंपरांचा खोलवर प्रभाव होता आणि त्यांचे गुरु होते गोविंद भट्ट. पण त्यांनी केलेलं सगळ्यात क्रांतिकारी काम काय होतं माहितीये? त्यांनी सर्व मुलांसाठी कोणताही भेदभाव न करता थेट एका मंदिरात शाळा सुरू केली. विचार करा, त्या काळात ते किती मोठं आणि धाडसाचं पाऊल असेल. आतापर्यंत आपण काही विशिष्ट संतांविषयी बोललो. चला, आता जरा व्यापक सूफी परंपरेकडे वळूया. ही एक अशी परंपरा होती जिने अनेकांना प्रभावित केलं आणि जिचे विचार भक्ती संतांच्या विचारांशी खूप मिळत्या जुळत्या होते. सुफी परंपरेत दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. पहिला म्हणजे सुफी. हा शब्द आलाय सफ या शब्दावरून, ज्याचा अर्थ होतो लोकरीचं साधं कापड. हे त्यांच्या साध्या राहणीमानाचं प्रतीक होतं. आणि दुसरा शब्द आहे पीर. पीर म्हणजे त्यांचे गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक. सूफी पंथाची शिकवण ना ती खूप सोपी आणि सरळ होते. ते म्हणायचे की प्रेम आणि भक्ती हेच देवापर्यंत पोहोचण्याचे खरे मार्ग आहेत. सगळ्यांना समानतेने वागवलं पाहिजे यावर त्यांचा खूप जोर होता. इतकंच नाही तर संगीत आणि नृत्य याला ते उपासनेचं एक गहन रूप मानत होते. ऐकलं का? यात अगदी भक्ती संतांच्या विचारांसारखाच सूर आहे, नाही का? ठीक आहे, तर मग या सगळ्या चळवळींचा आपल्या भारतीय समाजावर आणि संस्कृतीवर नेमका काय परिणाम झाला? त्यांचा वारसा आज आपल्यासाठी काय आहे?
या संपूर्ण चळवळीचं सार आपण दोन मुख्य उद्दिष्टांमध्ये मांडू शकतो. पहिलं उद्दिष्ट होतं समाजातल्या अंधश्रद्धा मुळापासून काढून टाकणं आणि दुसरं तितकंच महत्त्वाचं म्हणजे हिंदू आणि मुस्लिम समाजात एकोपा आणि सलोखा वाढवणं.
आणि हो, या चळवळीचा एक असा परिणाम झाला जो कदाचित अनपेक्षित असेल, पण तो खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे प्रादेशिक साहित्याचा विकास. या संतांनी काय केलं? त्यांनी संस्कृत किंवा पर्शियनसारख्या मोठ्या क्लिष्ट भाषांमध्ये नाही, तर लोकांच्या रोजच्या बोलीभाषेत लिहायला सुरुवात केली आणि त्यामुळेच कन्नड, हिंदी, मराठी अशा अनेक भाषांमध्ये साहित्याचं एक सुवर्णयुग सुरू झालं.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आजच्या जगात जिथे अजूनही आपल्याला सलोख्याची, एकतेची गरज भासते, तिथे आपल्या गाण्यांमधून पूल बांधणाऱ्या या संतांकडून आपण काय शिकू शकतो? त्यांचा हा वारसा आज आपल्याला कोणता मार्ग दाखवू शकतो?